आरक्षणाचे जनक राजर्षि शाहू महाराज यांची जयंती साजरी. आरक्षणाचे जनक राजर्षि शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती विठाई मायनॉरिटी बहुउद्देशीय प्रतिष्ठान संस्थेच्या वतीने साजरी करण्यात आली. जयंतीचं औचित्य साधून रिसोड शहरातील अंगणवाडी क्रमांक चौऱ्याण्णव मधील लहान मुला मुलींना पंचवीस शालेय पाट्यांचे वाटप करण्यात आले. सर्वप्रथम सर्व महापुरुषांच्या फोटोचे पूजन करण्यात आले व सर्व लहान मुला मुलींना पाट्या वाटप करण्यात आल्या. यावेळी उपस्थित विटाई मायनॉरिटी बहुउद्देशीय प्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष प्रदीप खंडारे, अंगणवाडी सेविका सीमा मोरे, डॉक्टर रवींद्र मोरे, संतोष जुंबडे, अंगणवाडी मदतनीस सुनीता पंडित व गरोदर महिला व विठाई मायनॉरिटी बहुउद्देशीय प्रतिष्ठान संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सीमा मोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थेचे अध्यक्ष प्रदीप खंडारे यांनी केले. उदयवार्ता न्यूज, केशव गरकळ, रिसोड, वाशिम.